तर मित्रांनो, आज आपण रोटर जोडायला शिकणार आहे. हा सेंटर रोटर पॉवर वीडरचा रोटर आहे आणि हे जे दोन ब्लेड आहेत हे वेगवेगळ्या साईजचे दोन ब्लेड आहेत. तुम्ही समोरासमोर जर लावल्यानंतर ही वेगळी साईज आणि ही वेगळी साईज दोन्ही लक्षात येईल. तर एक राईट आणि एक लेफ्ट असं म्हटलं जातं ह्या ब्लेडला. तर ही ब्लेड ही जी बाजू आहे, जास्त शाफ्ट बाहेर निघलेली बाजू आहे, ती रोटरच्या पॉवर वीडरच्या आतल्या बाजूला बसते. दोन्ही साईड समोर समोर आल्या पाहिजे, हे बघू शकता. आणि इकडं काही जास्त साईड नाही, त्यामुळं ही बाहेरची बाजू आहे हे समजायचं. त्या ठिकाणी आपल्या त्या प्लेटा लागतात. कुठल्या प्लेटा लागतात तर ह्याला आपण तवं पण म्हणू शकतो. इथं आपण लावून ते ह्याला पिन टाकून आपल्याला हे बसवू शकता. शेवटी आता आपण सुरुवातीला रोटर जोडून घेणार आहे. रोटर जोडण्यासाठी पहिल्यांदा आपण रोटर ठेवण्यासाठी हा शाफ्ट म्हणजे ही बाजू वरती करणार आहे. ही बाजू वरती केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक ब्लेड हे घ्यायचं आणि एक ब्लेड हे घ्यायचं, दोन्ही ब्लेड घ्यायचे. दोन्ही ब्लेड घेतल्यानंतर फक्त आपल्याला एक बाजू हे बघून घ्या आधी. ही ब्लेड आहे, ह्याची धार आहे वरून खाली, तर हे खालून असं लावायचं आहे, म्हणजे वरून खाली लावायचं आहे आणि खालून वरती धार येईल ते वर असं लावायचं आहे. तर ह्यानंतर तिथं आपल्याला फक्त इथं नट लावायचा आहे. नट लावल्यानंतर आपल्याला लॉक वायसर टाकून बोल्ट टाईट करायचं आहे. तर हे झालं पहिलं, हाताने टाईट करून घ्यायचं. पूर्ण प्लेट जोडायची झाल्यानंतर हे सर्व आपल्याला टाईट करायचं आहे. तर ह्या मध्ये आता काय, ही दोन ब्लेड घेतली. ह्या दोन ब्लेड मध्ये आता एक बाजू इकडे आहे, खाल्ल्या बाजूची, म्हणजे समोरासमोर एक त्याच्या फ्रंटला बरोबर खालून लावायचं. हे बघा, लक्षात घ्या, बरेच लोक काय वरून असे लावतात, हे चुकीचं ठरतं. आपल्याला खालून लावायचं आहे वरती. आता हे खालून वरती लावल्यानंतर हे दोन ब्लेड म्हणजे एका एका प्लेटच्या खालून एक ब्लेड आणि वरून एक ब्लेड, हे दोन्ही बसतात. त्यावेळेस ब्लेडची फिटिंग व्यवस्थित होते. हे पण आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आणि आकार निघतो तो आपला स्वस्तिक सारखा आकार निघतो. आता हे ब्लेडचं तोंड खाली आहे म्हटल्यावर हे पण तोंड आपलं खालीच होणार आहे. तर हे अशा प्रकारे खालून आपल्याला बोल्ट टाईट करून नट आवळून घ्यायचा आहे. हे झाल्यानंतर ह्याचं पुढचं स्टेप कसं आहे, तर हे सेम असंच आहे, फक्त हे क्रॉसला ह्याच्या बरोबर येतं, अशा पायऱ्या निघत जातात ह्याच्या. तर अशा प्रकारे हे आपल्याला बसवून घ्यायचं आहे. एकटा माणूस रोटर जोडू शकतो, फक्त टाईट करून नंतर घ्यायच्यात प्लेट. तर फक्त बाजू लक्षात ठेवायची, बाकी काय ठेवायची गरज नाही लक्षात. आता हे तुम्हाला सुरुवातीला हा रोटर जोडल्यानंतर तो रोटरही जोडायचा आहे आणि त्या दोन्हीतले एक एक ब्लेड घ्यायचा आहे. जर ब्लेड चुकलं तर आपलं रोटर जोडणं चुकणार आहे. त्यासाठी दोन्हीतले एक एक ब्लेड निवडायचं आहे. दोन्हीतले एक एक ब्लेड हातात घेऊनच ठेवायचं आणि त्यानंतर जोडायला चालू करायचं, म्हणजे काय होतं, चुकत नाही. तर ही पॉवर वीडरचा सेंटर रोटर जोडण्याची जी पद्धत आहे ते अशा प्रकारे. हे शिकून घेणं शेतकऱ्याला गरजेचं आहे भविष्यामध्ये. हाच रोटर नाही तर कुठल्याही रोटरची जोडण्याची पद्धत हीच असते. येणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, ही स्टेप येणं गरजेचं आहे. जशी आपण पायरी उतरतो त्या प्रकारे हे प्रत्येक पायरी येणार, ते पायरी आपल्याला करणं गरजेचं. आता हे उतरती पायरी बघू शकता, जर ब्लेड पूर्ण खाली आहेत तर त्या खाल्ल्या ब्लेडची पायरी पण अशी येणार आहे. आणि आता आपण इथं नट लावल्यानंतर शेवटचं ब्लेड पण ह्याच दिशेला आपलं येणार. तर ही रोटरची आपली जोडण्याची पद्धत अशी असते. तर हा रोटर आपला जोडून कंप्लीट झालेला आहे. तर हा तवा इथं बसतो, म्हणजे ब्लेड म्हणतो आपण, काय ह्याला प्लेट म्हणतो, ते इथं बसते, सॉरी इथं बसते. ही बाजू बाहेर निघते, म्हणजे ज्या बाजूला बाहेर निघते त्या बाजूला हे आपले थाळी आहे ती बसते. आता हा रोटर असाच ठेवायचा. हा रोटर जोडताना समजलं पाहिजे आपल्याला. हा आता हे ब्लेड आहे, ह्या ब्लेडला पुढं धार दिलेली आहे, मग ह्या पण ब्लेडला आपल्याला पुढं धार झाली पाहिजे रोटर जोडताना. तर शाफ्टकडली बाजू आत आहे, ही पण आत असली पाहिजे. त्यासाठी असं लावून बघायचं दोन्ही धार समान येतात का. हे समान आलं, दोन्ही धार एका साईडला झाल्या तर हे जोडून घेतलं. असं झाल्यानंतर उलट होईल, हे बरोबर असं. तर हे आता काय करायचं, ह्या पद्धतीनं सगळे ब्लेड बसवून टाकायचे. आपण आता हा घेतला होता, हे ब्लेड घेतला हा. याच्यानंतर हे वरून खाली असं बसतंय. हे ध्यानात ठेवायचं. हे खाली तोंड पाहिजे आणि हे दोन्ही वर पाहिजे. तुम्ही खालून वरी जोडू शकता, वरून खाली पण जोडू शकता, काय अडचण नाही. फक्त ब्लेड आपल्याला जोडायची कशी, पण सुरुवात मधनं करायची नाही, वरनं खाली तर करायची नाही तर खालनं वरपर्यंत तरी करायची. त्यानंतर हे आपले स्टेप बरोबर येतात, बरोबर आहे. हा जर रोटर जोडला नाही व्यवस्थित तर काय होतं, मग रोटर व्यवस्थित चालत नाही. तर हा व्यवस्थित जोडून घेतला पाहिजे. त्यानंतर आपलं रोटर वर्किंग व्यवस्थित करणार आहे आणि काम चांगल्या पद्धतीने होणार आहे. चुकीचं जोडलं, ब्लेड लक्षात ठेवायचं कुठलं घेतलं आपण हातात.
हे आपलं रोटर जोडून तयार आहे मित्रांनो. हे दोन्ही ब्लेड समोरासमोर आले, दोन्ही ब्लेड बाहेर गेले. हे अशा प्रकारे दोन्ही ब्लेड जे आहेत ते समोरासमोर येऊन दोन्ही आत आलेत. आणि दोन्ही रोटर जर आपण असे ठेवले तर ह्याला स्टेप तयार झालेत का बघा पूर्ण, आणि ह्याला पण झालेत का बघा. ओके, चालतं.